जगी सर्व सुखी असा कोण आहे, विचारे मना तूची शोधोनी पाहे. स्वामी म्हणा, समर्थ म्हणा, कुठलाही ग्रंथ तुम्ही काढा, त्याच्यामध्ये लिहून ठेवलंय की या जगामध्ये दुःख आहे. दुःख हे अंतिम सत्य आहे. दुःख नाही असं या जगामध्ये कोणीही नाही. एक 10, 8, 7 तारखेला एक दहावा आहे. मी ज्या बिल्डिंगमध्ये राहते, खूप मोठे बिल्डर आहेत. त्यांची ही बिल्डिंग, हे त्यांचं प्रोजेक्ट आहे. असे असंख्य प्रोजेक्ट त्या माणसाचे आहेत. बिल्डर आहेत खूप. त्यांचा एक मोठा मॉल आहे, अनेक रिसॉर्ट आहेत, अनेक कन्स्ट्रक्शन आहे. खूप प्रत्येक गावामध्ये अनेक त्यांचे स्वतःचे असे फ्लॅट आहेत. खूप मोठ्या प्रमाणावरती त्यांचा बिझनेस आहे. प्रचंड पैसा घरामध्ये, तरीही काल त्यांच्या 23 वर्षाच्या मुलानं आत्महत्या केली आहे. काय तर वडील आणि मुलगा यांच्यातला वाद. तुम्हीच सांगा, आहे का हो पैसा ही गोष्ट आणि सुख ही गोष्ट याचं काही रिलेशन आहे का? आपण जन्म घेतला आहे मनुष्य, जेव्हा 84 लक्ष योनी असं प्रत्येक शास्त्रामध्ये लिहिलेलं आहे की आपण मनुष्य जन्माला यायच्या आधी माती होतो, किडे, अनेक किड्यांच्या जाती, अनेक प्राण्यांच्या जाती, अनेक वनस्पतींच्या जाती, ह्या सगळ्यानंतर सगळ्यात उच्च जर कोणती योनी असेल तर ती मनुष्य योनी आहे. जेव्हा पाप आणि पुण्याची समता घडते तेव्हा मनुष्याचा जन्म मिळतो, हे प्रत्येक ग्रंथामध्ये लिहून ठेवले. एवढा हा सुंदर जन्म आपल्याला मिळालाय, तोही असा तसा नाही. काहीतरी कर्माचं आपला बॅलन्स होता, जो काढायचा आहे आपल्याला, काटून टाकायचा आहे, त्याच्यासाठी हा जन्म मिळाला आहे. दुःख जे येतंय ना ते त्याच्यामुळे की हे हे तुझं फेडायचं बाकी आहे, हे फेड, ह्याच्यासाठी हा तुमचा माझा जन्म झालेला आहे. त्यामुळं दुःख हे येणारच. आजारपणाच्या स्वरूपातून येईल, पैशाच्या तंगीच्या स्वरूपातून येईल, रिलेशनच्या संदर्भातून येईल, कुठल्याही ह्याच्यातून येईल, पण दुःख हे येणारच. तुम्ही जर सद्गुरू चरित्र वाचलं तर त्याच्यामध्ये माझ्या एक्झॅक्ट आकडा लक्षात येईना, साधारण सुरुवातीच्या 5 अध्यायामध्ये आहे बघा की तो हे धोबी आहे एक. तो धोबी काय करत असतो, रोज जायचा आणि सद्गुरूंचे नुसतं लांबनं दर्शन घ्यायचा आणि यायचा. असे बरेच दिवस सद्गुरू बघत असतात, बघत असतात. एक दिवस विचारतात, का रे रजका, ये. रजक नाव असतं त्याचं, ये, काय हवंय तुला? काही नाही म्हणतो, नुसतं तुमचं दर्शन घ्यायचंय.
परत म्हणतो की बघा तो राजा किती छान नौका विहार करत असतो तो. हा धोबी कपडे धुत असतो नदीवरती. एक राजा नौका विहार करत येत असतो. तर म्हणतात, तुला काय हवंय? तुला मोक्ष हवाय का? या जन्ममरणाच्या चक्रातून तुला मुक्ती हवी आहे का? तर म्हणतो नको, मला ना हा राजा कसा चाललाय बघा, याचा काय ऐट आहे, किती राण्या आहेत, केवढा मोठा ढोलताशा आहे, केवढा मोठा याचा डाब डिंबा आहे, मला असं आयुष्य जगायचंय. ठीक आहे म्हणतात, आत्ता देऊ का नंतर देऊ? आता म्हातारं झालो म्हणतो, आता कशाला हवंय, पुढच्या जन्मी मला असा राजा बनवा. शेवट नंतर अध्यायात आहे, 52व्या किंवा 51व्या अध्यायात आहे बघा ते गुरुचरित्रात, की नंतर तो जो रजक आहे त्यानं मागून काय घेतलेलं, मागून मोक्षही घेऊ शकला असता, पण मोक्ष नको म्हणतो, मला असं राजवैभव भोगायचंय. मग त्याच्यासाठी तो काय करतो, राजा बनतो पुढच्या जन्मात सद्गुरूंच्या आशीर्वादामुळं. आणि राजा बनल्यावरती पुढं काय होतं ते तुम्ही वाचा, आठवणीनं वाचा सद्गुरू चरित्रातले शेवटचे 2 अध्यायापैकी. मी एवढं काही रटत बसत नाही, मी कधी पारायण वगैरे करत नाही, पण सगळ्यातला गूढार्थ मी घेतलाय. तो यवन म्हणजे मुस्लिम समाजातला राजा होतो, पण प्रचंड त्याला म्हणजे जे आपले हिंदू धर्माबद्दल आस्था असती सगळ्यांचं, सगळं व्यवस्थित तो करत असतो, ब्राह्मणांना भोजन देणं बिणं असं सगळं त्याचं करत असतो तो. पण एवढा मोठा फोड उठतो त्याला मांडीवरती की त्याचा कुठंच काहीच इलाज होत नाही. आणि नंतर त्याला असं कोणीतरी सांगतं की इथं इथं एक सद्गुरू आहेत, त्यांना जाऊन भेट, तेच ह्याच्यावरचं सोल्युशन देतील. जेव्हा तिथं जातो तेव्हा सद्गुरू वेगळ्या रूपात पुढच्या जन्मात असतात. ते म्हणतात, का रे रचका, काय म्हणतोयस? तेव्हा त्याला मागचा जन्म आठवतो. म्हणजेच हे चक्र चालू आहे. प्रत्येक ग्रंथामध्ये हे सांगितले की हे चक्र आहे, इथं कर्म करा, इथं फेडालच, पण ह्याच्यातलं जे काही व्याज आहे ते इथं फेडाल आणि मुद्दल घेऊन पुढच्या जन्मात जाल. त्याच्यामुळे मी काय म्हणते माहितीये का तुम्हाला, तुम्ही दुःखाला घाबरूच नका, तुम्ही सुखाला मागूच नका. तुम्ही दुःख, जेवढं तुमच्या आयुष्यात दुःख येईल तेवढा त्याचा निपटारा होत राहील. आज मीही खूप मोठ्या ह्याच्यात आहे, पण कुणालाच कळणार नाही, का तर मी आज स्वतःला आतून हे केलंय आणि आतून जे हे होतं ते फक्त मेडिटेशनमुळं होतं. आणि प्रत्येकानं सगळं करा, तुम्ही पारायण करा, सगळं करा. मागंही मी 2-4 व्हिडिओ बनवले आहेत, पण त्याच्यासोबत आहे ना तुमच्या आतमध्ये एक चेतना आहे. हा फॅन आहे, हा चालत नाही कुठल्याही एनर्जीशिवाय. ही ट्यूब, हा बल्ब, हे मशीन, कुठलंही काहीही चालत नाही. मग तुम्ही असा का विचार करत नाही हो की माझ्या आतच असं काहीतरी आहे जे मला चालवतंय? असा विचार करा आणि जरा ध्यानाकडं वळा. मी उद्या ह्याच्यावरती परत अजून एक व्हिडिओ बनवणार आहे. म्हणजे माझ्या जन्माचा एक उद्देश आहे की मला ध्यानाचा प्रसार करायचा आहे, मेडिटेशनचा प्रसार करायचा आहे, त्याच्यासाठी ही छोटीशी व्हिडिओ बनवली आहे. आवडली का नक्की सांगा. लाईक, शेअर, सबस्क्राईब कशाचीही गरज नाही. फक्त तुम्ही एक 5 मिनटं फक्त तुम्ही आणि तुम्ही बसा. तुमचे प्रॉब्लेम नाही, तुमचं काही नाही, फक्त तुम्ही बसा. स्वतःला आतमध्ये तुमच्या कुठली शक्ती अशी आहे जी तुम्हाला हात हलवायला शिकवते, डोळे, पापण्या, नाक असं गिळायला शिकवते, आत काय आहे तुमच्या, त्याचा शोध घ्या. चला, नका करू लाईक, नका करू शेअर, नका करू सबस्क्राईब, काहीही करू नका, पण मेडिटेशन मात्र नक्की सुरू करा. मी उद्या परत एखादी व्हिडिओ अशीच घेऊन येणार आहे.